या जिल्ह्यामध्ये सातशेच्या वर जनावरं मेलीत, हजारो कोंबड्या मेल्यात, शेळ्या मेल्यात, बकऱ्या मेल्यात. आज हजारोचे संसार रस्त्यावर आलेत.
धाराशिव जिल्ह्यात मागील काही दिवसात अतिवृष्टी झाली, पूर परिस्थिती निर्माण झाली, यामध्ये शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं. धाराशिव जिल्ह्यामध्ये जी आपत्ती निर्माण झाली यामुळं राज्याचे अनेक मंत्री देखील दौरे करत आहेत. मात्र आता धाराशिव जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करा ही प्रमुख मागणी घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाच्या वतीनं आता धुळे सोलापूर महामार्गावर येडशीजवळ रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता अगदी मोठ्या प्रमाणावर पदाधिकारी कार्यकर्ते जे आहेत ते या आंदोलनामध्ये सहभागी झालेले पाहायला मिळतात. ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत करावी अशी त्यांची प्रमुख मागणी आहे आणि या मागणीसाठी मोठ्या प्रमाणावर हे जे सर्व पदाधिकारी आहेत, शेतकरी आहेत यामध्ये सहभागी झाले. तर दुसऱ्या बाजूला या आंदोलनामुळे मोठ्या प्रमाणावर जे आहे त्या महामार्गावर वाहनाची जी आहे ती लाईन लागलेली आहे. पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात आहे. आपण हे राष्ट्रवादीचे काही पदाधिकारी आहेत त्यांच्याशी देखील बोलणार आहोत. काय त्यांची प्रमुख मागणी आहे, मला सांगा काय प्रमुख मागणी आहे, मोठं आंदोलन करताय?
धाराशिव जिल्ह्यामध्ये गेल्या बत्तीस वर्षात एवढा पाऊस पडला नाही, एवढा पाऊस या पावसाळ्यामध्ये पडलाय. अजून पावसाळ्याचे दहा दिवस बाकी आहेत. या जिल्ह्यामध्ये आटी तालुक्यामध्ये साडे अकराशे मिलीमीटरच्या वर पाऊस पडलाय. या जिल्ह्यामधली जवळपास सव्वा पाचशे गावं या पावसामुळे बाधित झालीत. या जिल्ह्यातली जवळपास दीड हजार घरं पडलेत. या जिल्ह्यामध्ये सातशेच्या वर जनावरं मेलीत, हजारो कोंबड्या मेल्यात, शेळ्या मेल्यात, बकऱ्या मेल्यात. आज हजारोचे संसार रस्त्यावर आलेत. आणि म्हणून आमची या ठिकाणी राज्य सरकारला विनंती आहे की सरकारनं या आपत्तीकडं सिरियसली बघितलं पाहिजेत आणि शेतकऱ्याला मदत केली पाहिजेत. शासनानं काल दिलेली मदत अत्यंत तुटपुंजी आहे. ती केवळ चौतीसशे रुपये एकरी म्हणजे सहा दिवस गाड्याचा रोजगार मिळाली एवढी आहे. एवढ्या ह्याच्यानं शेतकऱ्याचं ही व-, वाचू शकत नाही, कारण आत्ता शेती दुरुस्त करणे आणि ती लागवडीखाली यायला कंप्लीट दीड वर्ष लागतंय. मग शेतकऱ्यांना खायचं काय हा खरा सवाल आहे. म्हणून आम्ही राज्य शासनाला विनंती करतो की ओला दुष्काळ जाहीर करा आणि संपूर्ण कर्जमाफी करा, हीच आमची प्रामुख्यानं मागणी आहे.
जिल्हाधिकाऱ्यांचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही देखील पाहिला असेल. जिल्हाधिकारी डान्स करतानाचा व्हिडिओ आहे. पूरसदृश्य परिस्थिती आहे, अशामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर टीका होते. संजय राऊत बोलले, त्याचबरोबर काँग्रेसचे नेते बोलतायत. काय मागणी असणार आहे तुमची?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आई तुळजाभवानी अशा माणसाला सद्बुद्धी द्यावी की ज्या वेळेस या जिल्ह्यातली जनता ज्या ज्या माणसाला बळीराजा म्हणायचं, ज्या शेतकऱ्यांना अन्नदाता म्हणायचं, ती अन्नदाता आज उपाशी रानोमाळ फिरायलेत, त्यांच्या जनावराला खायला काही नाही. त्यावेळेस जिल्हाधिकारी ही जर अशी कामं करत असाल तर यांच्या बुद्धीची कीव करावी.
त्यांची त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली जाते.
राज्य शासनानं अशा अधिकाऱ्यावर कारवाई केली पाहिजे. जर कारवाई करत नसेल तर हे सगळं राज्य शासनाच्या पुरस्कृत आहे असा मी या ठिकाणी मान समजतो.
नक्की काय तुमचं काय काय नुकसान झालं या पावसामुळे?
सगळंच नुकसान झालं.
काय काय नुकसान झालं?
काय सगळे ऊस लोळले, त्याच्यावर पाणी आहे, सोयाबीनवर पाणी आहे, काहीच नेमकं राहिलेलं नाही.
काय मागणी आहे?
काय दादा म्हणते तीच मागणी आहे.
नक्की आपण जर पाहिले तर अगदी मोठ्या प्रमाणावर जे आहेत ते यामध्ये आता अ, म, शेतकरी सहभागी झालेले आहेत, पक्षाचे विविध नेते सहभागी झालेले आहेत. त्यांची प्रमुख मागणी आहे की ओला दुष्काळ जाहीर करा आणि राज्य सरकारने पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत द्यावी, अशी जी मागणी आहे ती या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी केलेली पाहायला मिळते.